माजी आमदार भीमराव धोंडे साहेब व या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय बाळासाहेब आजबे काका यांना मी विनंती करतो की ताईंचा आपण दोघांनी आमदार बाळासाहेब आजबे काका यांच्या वतीने या ठिकाणी आदरणीय ताईंचो.
त्याचप्रमाणे गोदारताई, गर्जेताई याच प्रकारे उपस्थित असलेले राष्ट्रवादी तर कधी कधी होतोच ना तो बाळासाहेब, म्हणजे आष्टी तालुका गोल गोल आहे सगळा, गोल फिरतोय सारखं. आपल्या उमेदवार, मी मगाच भाषणामध्ये धामणगावला सांगितलं की आपल्या लोकसभेच्या उमेदवार ह्या सेलिब्रिटी उमेदवार आहेत. महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं ते घराच्या बाहेर जरी निघाल्या तर मीडिया त्यांच्या मागं असतो. जसं गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे महाराष्ट्राचे सेलिब्रिटी होते, कुठं गेलं मुंडे साहेब देवाला गेले तरी चॅनलवाले मागच आहेत, एखाद्याच्या अंत्यविधीला गेले तरी चॅनलवाले मागच आहेत. असा एक लोकप्रिय नेता केलेला आहे. आणि त्यांची कन्या पंकजाताई मुंडे यांनी मागच्या पाच वर्षामध्ये पालकमंत्री असताना भरपूर चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना बाळासाहेब सुद्धा जिल्हा परिषदेचे सदस्य झाले होते. आणि एकूणच आपला उमेदवार महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो टी व्ही चॅनलवर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एकही उमेदवार आपल्या मतदारसंघात जाऊन गाठीभेटी कोणी सुरू केलेली नाही. आपला उमेदवार असा आहे की आठ दिवसापूर्वी सुद्धा त्यांनी आष्टी तालुक्याचा दौरा केला होता आणि आता परत धामणगाव उमेदवार, मी धामणगावच्या सभेत सांगितलं, प्रीतमताई मुंडे मागच्या वेळेस बाळासाहेबांनी आम्ही सगळे एकच होतो. प्रीतमताई मुंडेंना जवळपास सहा लाखाचं लीड मिळालं होतं. मध्ये एकोणीसला सुद्धा प्रीतमताईला पावणे दोन लाख, एक लाख सत्तर हजाराचं काहीतरी लीड मिळालं होतं आणि आष्टी मतदारसंघातून सत्तर हजाराचं लीड त्यांना मिळालं होतं. तर आम्ही तिथं घोषणा केली तुमच्या भरवशावर, म्हणजे बाळासाहेब बी आहेत, सुरेशराव बी आहेत, आपण आम्ही बी आहोत, सगळ्यांनी मिळून एक लाख मताची एक्स्ट्रा थैली म्हणजे लीड हे आपल्याला पंकजाताईला द्यायचे. आणि मला असं वाटतं आपण सगळे एवढे एकत्र आल्यानंतर कुठली अडचण येणार नाही. नेहमीच भारतीय जनता पक्षाबरोबर सर्व जाती धर्मातले लोक काम करतात, आताही ते आहेत आणि मला असं वाटतं की आम्ही आम्ही नाही तुम्ही पण, आम्ही जरी प्रमुख असलो तर तुमच्याशिवाय हे एक लाखाची थैली शक्य नाही. त्यामुळे तुम्ही सर्व कार्यकर्ते, ते भारतीय जनता पक्षाचे असो, राष्ट्रवादीचे असो, आर पी आयचे असो, जेवढ्या जेवढ्यांची भारतीय जनता पक्षाची युती आहे ते सर्व पक्षातले कार्यकर्ते निश्चितपणे ताईंच्या मागे राहतील. निवडणूक आपली तेराला मतदान आहे, दोन महिने आणखी जायचे, आणखी बऱ्याच वेळा सभा बैठका होतील, त्याही बैठकीला आपल्याला हजर राहायचे. बंधूंनो, मी आपला जास्त वेळ न घेता मी पंकजाताईला आश्वासित करतो की आम्ही सगळ्यांच्या जीवावर, या समोर बसलेल्यांच्या जीवावर एक लाख मताची लीड तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारचे मी शब्द देतो.
बरोबर ना? एक संवाद बैठक कार्यकर्त्यांच्या सोबत या ठिकाणी होत आहे. या बैठकीसाठी उपस्थित असलेल्या आपल्या भावी खासदार म्हणायला हरकत नाही आदरणीय पंकजाताई, आपल्या आत्ताच्या ज्या खासदार आहेत त्या प्रीतमताई धोंडे साहेब, उपस्थित जिल्हाध्यक्ष, सर्व नेते मंडळी, कारण उशीर झाला आहे, दोन वाजल्यापासून सगळी मंडळी बसली. या मतदारसंघामध्ये आता महायुती सगळी आम्ही एकत्र आहेत. साहेबांचं आणि आमचं तर काय नाही, आमचं पटतंय नाही. आम्ही जरी एकामेकाच्या विरोधात उभं राहिलो तरीही कुठेही आमचं तुझं माझं कधी झालं नाही.
पण आपण एक वडिलोपार्जित एक आहेत आपण.
वडीलोपार्जित आहे. नाही ते मला कायम सांगायचे, म्हणजे साहेब सांगायचे, मला ही गोष्ट माहीत नाही, पण माझ्या वडिलांच्या सोबत साहेबांचे वडील होते, बरोबर ना? म्हणजे तेव्हापासूनचे संबंध आमच्या कौटुंबिक संबंध आहेत. आणि आता इलेक्शन जरी झालं तरी काही आमचं कुठंही काही हे झालं नाही. म्हणजे बाकीच्यांचं जमत नाही असं नाही, सगळ्यांचं जमतंय असं मला म्हणायचं. या मतदारसंघामधून आता ह्या मतदारसंघामधल्या प्रत्येक गावचा खडा ना खडा तुम्हाला माहिती, कारण साहेबाच्या इलेक्शनमध्ये ही सगळी टीम सोबत होती आणि तुम्ही त्यावेळेस होता. आणि प्रत्येक गावात आपण प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी त्यावेळेस दौरा केलेला आहे. आता जास्त तिकडे आष्टी पाटोद्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. आणि मी एक तुम्हाला सांगतो की आता समजा काही चर्चा होत असेल किंवा आरक्षणाच्या संदर्भात काय आहे की आरक्षणाचा तर सगळ्यांचा पाठिंबा आहे आपला, त्याला आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आंदोलनं केलेत, आपणही त्याला पाठिंबा दिलाय, धोंडे साहेबांनी दिलाय, सगळ्यांनी पाठिंबा दिलाय. आणि त्या बाबतीत थोडंफार कुठं काही होत असेल पण लोकांच्या दृष्टिकोनातून त्याच्या बाबतीत काही होणार नाही. किंवा कुठलाही मुंडे साहेबांची कन्या म्हणून असेल किंवा मुंडे साहेबांच्या बाबतीत असेल, आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन ह्या जिल्ह्याचा वेगळा आहे. ह्या जिल्ह्यामध्ये आणि एक साहेबांच्या इलेक्शन नंतरचा एक विशेष रमेश पोकळे, सलीम जहांगीर आणि आपले हे पवार, लक्ष्मण अण्णा पवार, आम्ही साहेबांसोबत बसलो होतो. तर त्यावेळेस साहेबांनी इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी निकाल लागल्यानंतर सांगितलं की त्यावेळेस त्यांना सगळ्या मराठा समाजाच्या गावामध्ये त्यांना लीड होतं. त्यांनी हे सांगितलं की माझा विजय हा मराठ्यांचा विजय आहे, वंजारा समाजाच्या गावामध्ये मला मतं मिळणं साहजिक आहे म्हणले, पण समोर मराठा समाजाचा उमेदवार असताना मराठा समाजाच्या गावांनी मला सगळ्या जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के गावांनी लीड दिलं आणि तीच परिस्थिती आता होणार आहे. त्याच्याबद्दल कुठलीही काळजी आपण बाळगायची नाही. आपल्या बाबतीत ठीक आहे, हे चर्चा थोडीफार जी काही होत असेल आणि तो विषय सुद्धा आपण घ्यायला नाही पाहिजे, पण तुम्ही आता धामणगावला बोलल्यानंतर मी इथं बोलणं गरजेचं होतं, ते तो विषय सुद्धा आपण घ्यायचा नाही. तुमचं काम सगळ्यांचं महत्त्वाचं आहे. तुम्ही जे काम प्रीतमताईंनी सुद्धा अतिशय चांगलं काम ह्या मतदारसंघामध्ये केलंय, कितीतरी रस्ते आणलेत, रेल्वेचं काम आता याच्यापर्यंत आपली रेल्वे म्हणजे थोड्याच दिवसात एक वर्षभराच्या आतमध्ये रेल्वे बीडपर्यंत जाईल म्हणजे त्याच्यामुळं त्याही बाबतीत अतिशय चांगलं काम त्यांचं झालेलं आहे. पण आता कसं काय पार्टीने ठरवलं, तुम्ही असं सा-, सांगताय की वरून सांगितलं, आता वास्तविक पाहता गेलं तरी खाली तुम्ही काम केलं पाहिजे, कारण तुमच्यापैकी खाली एक जण आणि वरती एक जण जर असेल, कारण साहेब वरती ज्यावेळेस गेले म्हणजे केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री झाले, पण केंद्रीय मंत्री झाल्यानंतर आपल्या जिल्ह्याचं नशीब नव्हतं, आपल्याला काय आठ पंधरा दिवसच त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्रीपद त्याला पाहता आलं. वास्तविक पाहता त्यावेळेस सगळ्यांची जी अपेक्षा होती किंवा त्या सत्काराच्या वेळेसच, सत्काराच्या दिवशीच तो प्रकार आपला घडला. त्या सत्काराच्या याच्यामध्ये आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी होतो, सकाळी तयारी करत असतानाच आम्हाला ती बातमी कळाली. ते दुर्दैव आता पंकजताईच्या रूपाने पुन्हा केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री आपल्याला त्यांना पाहायचंय आणि ते करण्यासाठी आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी तन मन धनाने ताई आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत आणि धोंडे साहेबांच्या शब्दाला आम्ही मळ लागून देणार नाही. त्यांनी जे सांगितलं एक लाख मताचं लीड ते शंभर टक्के आष्टी मतदारसंघामधून म्हणा किंवा तालुक्यातून ताई तुम्हाला पडलं होतं, तुम्हाला तालुक्यातून त्यावेळेस एक लाख मताचं लीड, नव्याण्णव हजार काहीतरी लीड आष्टी तालुक्यातून तुम्हाला होतं. त्याच प्रमाणात लीड आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करून या ठिकाणी द्यायचंय. खाली सुद्धा प्रत्येकाने आपण गाव पातळीवर समजा सगळ्यांनी समजून सांगायचंय आपल्या आपल्या गावामध्ये. मी मागच्या आठवड्यातच आपली जी बैठक घेतली त्यावेळेस सगळ्यांना सांगितलं होतं की आता इलेक्शन मोडवर आपल्याला जायचंय आणि आपल्याला आपल्या आपल्या गावामध्ये जर काही म्हणणं कुणाचं असेल तर त्याला ते समजून सांगायचंय. हे सरकारने जे आरक्षण दिलंय ते किती फायद्याचं आहे, दहा टक्केचं आरक्षण ते आपल्याला बोलायचंय. ओबीसी मध्ये आपल्याला जे दाखले आपल्या भागामध्ये निघले ते आपल्याला बोलायचे. सगळे सोयऱ्याचा जो विषय आहे तो कसा अडचणीचा आहे हे सुद्धा आपल्याला खाली समजून सांगायचे. ह्या गोष्टी आपल्याला कार्यकर्त्यांना खाली लोकांपर्यंत समजून सांगावं लागतील आणि ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला सगळ्याला हा जो शब्द मी जो दिलाय त्याचं आपल्याला सगळ्याला पालन करावं लागेल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि यानंतर आदरणीय प्रीतमताईंनी या ठिकाणी बोलावं, नाही तुम्ही एक दोन दो, दोन शब्द या ठिकाणी बोलावं, नंतर पंकजताई बोलतील. तर त्यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी या कार्यकर्त्यांना संबोधित करा.
आपल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार सन्माननीय पंकजाताई यांच्या स्वागतासाठी उपस्थित झालेले सर्व इथे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मंचावर उपस्थित आत्ताच ज्यांनी खूप छान शब्दांमध्ये आतली परिस्थिती इथे वर्णन करून सांगितली ते आमदार सन्माननीय बाळूकाका, माजी आमदार धोंडे साहेब, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित माझे सर्व वडीलधारे मंडळी, युवा बांधवांनो. भाषण मला करायचं नव्हतं बाळूकाका, कारण थोडंसं प्रचारासाठी वाचवून ठेवते असं म्हणते. ताई आपल्या सेलिब्रिटी उमेदवार आहेत असं धोंडे साहेब सारखं म्हणतायत, त्यामुळे या सेलिब्रिटी उमेदवाराला आपल्या मतदारसंघाच्या बाहेर पण खूप डिमांड आहे. काल नुसतं येता येता भेटी देऊन शुभेच्छा द्यायचं म्हटलं तर रात्री मला वाटतं नगरला येईपर्यंत दीड दोन वाजून गेला. त्यामुळे तेवढ्यावर त्यांचं भागते असं नाही ताई, त्यांचे फॉर्म भरल्यावरही ते तुम्हाला प्रचाराला बोलवणारच आहेत परत. आपला उमेदवार हा स्वतःच्या मतदारसंघापेक्षा इतर मतदारसंघांमध्ये जास्त फिरेल, मग गाव टू गाव प्रचाराची जबाबदारी कोणावर आली? माझ्यावर. त्यामुळे मला थोडेसे भाषणासाठी माझा आवाज आणि माझे विचार दोन्ही राखून ठेवणं आहे. पण तुम्ही बोललात बाळूकाका तसं अतिशय चांगलं वातावरण जिल्ह्यात आहे. आपण सर्व एकत्र एक टीम म्हणून आज काम करतोय. माझ्या तर निवडणुकांना मी तुमच्यासोबत काम केलेलंच आहे आणि आता पुन्हा दैवयोगाने पुन्हा एकदा आपण सगळे एका मंचावर येऊन काम करतोय, तर निश्चितच या निवडणुकीमध्ये अतिशय मोठा आणि सुंदर विजय पंकजाताईंच्या पदरात घातल्याशिवाय बीड जिल्हा राहणार नाही. पाच वर्ष ताईंचे पालकमंत्री पदाचे दिवस आठवत आठवतच आपण सगळ्यांनी काढले. दोन हजार एकोणीस ते चोवीस या काळामध्ये पंकजाताईंना एवढ्या उचक्या लागल्या असतील की तेवढ्या जन्मल्यापासून कधी लागल्या नसतील. रोज लोकांना ताईंच्या पालकमंत्री पदाचे दिवस आठवायचे. ताई असतानाचा पीक विमा आठवत होता, ताई असतानाचे पंचवीस पंधरा आठवत होतं, ताई असतानाचे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे रस्ते आठवत होते. हे सगळं काम करत असताना ताईंनी कधीही कुठला भेदभाव केला नाही, ना कुठल्या पक्षामध्ये अंतर ठेवलं, ना कुठल्या जातीमध्ये, ना कुठल्या धर्मामध्ये. ज्या ज्या गावाला विकासाची गरज होती त्या त्या गावाला कुठलाही भेदभाव न करता ताईंनी आपल्या जिल्ह्याला भरभरून दिलंय. पण आज जिल्हावासी म्हणून आपली संधी आहे ताईंना परतफेड करण्याची, तर ती संधी आपण वाया घालवणार नाही. जेवढं ताईंनी आपल्याला विकासाच्या रूपाने दिलंय तेवढंच आपण मतदानाच्या रूपाने ताईंना परत करू, एवढा विश्वास या निमित्ताने व्यक्त करते. आणि पुढे बरेच कार्यक्रम असतात.
खूप केलेला आहे, कारण मुंडे साहेबांची उमेदवारी दोन हजार नऊ आणि चौदामध्ये जेव्हा होती तेव्हा मला आष्टी मतदारसंघात जास्त लक्ष द्यायला मुंडे साहेबांनी सांगितलं होतं, गेवराई, आष्टी, केज असं टप्प्याटप्प्याने. तेव्हा आम्ही इथे खूप प्रत्येक गावात गेलेलो आहे, प्रत्येक वस्त्यावर, वाड्यावर, तांड्यावर सगळीकडे गेलेलो आहे. आणि एवढंच नाही तर त्यांच्या गावाकडच्या घरात मी खूप वेळा मुक्काम केलेला आहे. म्हणजे अगदी त्यांच्या बहिणींचं पण इथे घर आहे, त्यांच्या घरी पण बऱ्याच वेळा मी मुक्काम केला आहे. कारण आत्ता एवढं दहा वर्षापूर्वी दोन हजार नऊमध्ये तर एवढं काही नव्हते पण साधनं, तर कार्यकर्त्याच्या घरी, आपल्या नेत्यांच्या घरीच सगळी व्यवस्था असायची. तर मी तिथे राहिलेली आहे. आणि मला अजून आठवतं की गुढीपाडवा आम्ही तुमच्या गावाकडे साजरा केलेला आहे आणि सकाळी गुढी आम्ही तिथे चढवलेली आहे. या सगळ्या आठवणी जागृत झाल्या. राजकारणामध्ये अनेक बदल होत जातात. बघा आता द जसं आष्टीचं राजकारण आहे ते अफलातूनच राजकारण आहे. म्हणजे तिथे जे गणित असतात ते फारच गोड गणित असतात. इलेक्शन संपलं की दुश्मनी खतम, पुन्हा सगळे राबसावड्याला एकत्र जाते, दहाव्याला एकत्र जाते, लग्नाला एकत्र जाते आणि एकमेकांना हाताला धरून धरून तुम्ही बोला तुम्ही बोला असं बोलतात. हे वातावरण आपल्या बीड जिल्ह्याचं आहे. मला कौतुक वाटतं या वातावरणामध्ये. आणि मग आता धोंडे साहेब तर आहेच आहेत, त्यांचं ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. आणि बाळूकाकांनी सांगितलं की धोंडे साहेबांनी जे आकडा दिलाय तो आम्ही पारच करणार. आणि आता राजेंद्र मस्के जिल्ह्याचे अध्यक्ष उपस्थित आहेत. आता सगळ्यांची नावं मी का घेत नाही कारण वेळ झालेला आहे, तुम्हाला सगळ्यांना पण उशीर झाला आहे. तर मी तुम्हाला हात जोडून उमेदवार म्हणून विनंती करते की तुम्ही सर्वजण मला सहकार्य करा. महायुतीमध्ये आम्ही एकत्र आहोत. मागच्या वेळी सुद्धा आम्ही वेगळे जरी असलो तरी बाळूकाकांनी प्रचार जरी केला पण मनापासून कधीच त्यांना वाटलं नाही की आमचं नुकसान व्हावं, हे मला चांगलं माहिती आहे. त्यांचं प्रेम मुंडे परिवारावर खूप आहे हे मला पूर्ण माहिती आहे. आज ही उमेदवारी मला मिळाली तर मी जाहीर सांगितलं होतं की मला माझ्या बहिणीला विस्थापित करायचं नाही, पण या युतीमुळेच परळी मतदारसंघावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आणि दिल्लीच्या लोकांनी गेले सहा महिने झाले ससेमिरा लावला होता की आम्हाला तुम्ही दिल्लीमध्ये पाहिजे, तर मी त्यांना दरवेळी कुठल्याही भेटीत नाही नाही नाहीच म्हणायचे. पण नेऊ एकदम डिक्लेअर झालं नाव, चर्चा न होताच, म्हणजे कुठली चर्चा झाली बाबा काय करायचं काही नाही, एकदम नावच डिक्लेअर झालं. आणि ते डिक्लेअर झाल्यानंतर प्रीतमताई मला भेटायला आल्यावर मी एवढा गळा कडून तर रडलेच नसेल, लहानपणीच रडले असेल, मी एवढी रडले, मला एवढं वाईट वाटलं. आमच्या जीव आमच्या बहिणींचं एक जीव असं नातं आहे. प्रीतमताई राजकारणात एका अपघाताने आल्या. मुंडे साहेब गेल्यानंतर मुंडे साहेबांना मतदान केल्या लोकांमध्ये खूप आक्रोश होता आणि लोकांचं असं म्हणणं होतं की मुंडे साहेब जाऊन नुकते सतरा दिवसच झाले होते आणि आता आम्ही दुसऱ्या परिवारात कुणालाही देणार नाही मतं, साहेबांच्याच घरात द्या. आणि राष्ट्रवादीने तेव्हाच्या सांगितलं की मुंडे साहेबांच्या परिवारात जर उमेदवारी असेल तर आम्ही बिनविरोध निवडणूक देऊ. नंतर काँग्रेस लढली, काय झालं ते झालं. हा हे बंद करा, फार बरं झालं, आवाजच येईना मला, माझाही येईना.
तर त्यामुळे प्रीतमताईंना त्यावेळी उभं करावं लागलं, ती परिस्थिती निर्माण झाली. कारण मी राज्यात असणं आवश्यक होतं. मी राज्यात नसते तर मी पालकमंत्री झाले नसते, पालकमंत्री झाले नसते तर तुम्हाला एवढे विमे माहीत झाले नसते, एवढे अनुदान माहीत झाले नसते, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना झाली नसती. माझं खूप स्वप्न होतं. मुंडे साहेब मला नेहमी म्हणायचे इथे फिरताना, आजबे काकांना, धोंडे साहेबांना म्हणले असतील की मला ना एकदा मंत्री झाल्यावर या प्रत्येक गावापर्यंत रस्ता न्यायचा आहे, पाणी न्यायचं आहे, मला शाळा चांगल्या करायच्या. त्यांचे काही फार स्वतःचे विषय नव्हते, पण आम्ही ते करण्यासाठी मला राज्यात राहणं आवश्यक होतं. मग खरं तर आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही विकास झाला आहे ह्याला फार फार मोठं योगदान नितीनजी गडकरींचं आहे, कारण त्यांनी हे जे नॅशनल हायवे आपल्याला दिले त्यामुळे हा जिल्हा सजला आहे. आज या नॅशनल हायवेच्या आजूबाजूच्या लोकांच्या प्रॉपर्टीच्या रकमा जर बघितल्या, किती वाढली प्रॉपर्टी, तर हे पण एक नेत्याचं योगदान असतं. नेत्याला विजन असावं लागतं, नेती असावी लागते, नेत्याला कुठेतरी पुढचं दिसलं पाहिजे ते असावं लागतं. नेता एका विषयावर अडकून बसलेला किंवा एकाच्या एकाच परिघातला असेल तर मग आपल्याला ते पुढे जाता येत नाही. ती मुंडे साहेबांनी जी दृष्टी मला दाखवली त्या काळामध्ये, त्यामुळे मी हे मुख्यमंत्री ग्रामसडक योजना हे मुंडे साहेबांच्या डोक्यात होतं. माझी कन्या भाग्यश्री की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी मुली जन्म घेतात, तर बीड जिल्ह्याला आपण मुलींचा जन्मदर वाढवला पाहिजे हे त्यांच्या डोक्यात आलेली. जलयुक्त शिवार तेव्हा आपण म्हणजे आठवत असेल तर मी आमदार असताना बाळूकाका आपण ते हे बंधारे वगैरे परळीत आम्ही प्रयोग केले होते आमच्या एन जी ओच्या मार्फत. तर हे सगळं मला करता आलं आणि म्हणून प्रीतमताईंना दिल्लीत पाठवलं. मुंडे साहेब जिवंत असते तर मी दिल्लीत दोन हजार चौदामध्येच गेले असते, कारण साहेब मुख्यमंत्री होण्यासाठी राज्यात आले असते आणि मला त्यांनी दिल्लीला पाठवलं असतं. तसं मला काही म्हणजे मी कुठं पत्र घेऊन उमेदवारीसाठी काही बायोडेटा घेऊन तर फिरले नाही बाबा, पण मला आता ही उमेदवारी आली, आता पर्याय काय आहे? आपल्याला जे राजकारणामध्ये ताकद आपली एवढी मोठी आहे, नुसती बीड जिल्ह्यात नाही, राज्याच्या बाहेर राज्यात आहे, आणि राज्यातला सर्व जो मुंडे साहेबांवर प्रेम करणारा वर्ग आहे त्या सगळ्यांनी, सगळ्या समाजाच्या वर्गांनी मला सांगितलं, ताई तुम्ही आहेत तर राजकारणात आम्हाला फार आधार वाटतो. त्यामुळं अत्यंत हा कडू घोट मला प्यावा लागला, कारण विष पचवण्याची ताकदसुद्धा कसं असते, समुद्र मंथनात महादेवालाच ते विष प्राशन करावं लागलं. कधी कधी ती भूमिका राजकारणात एखाद्या माणसाला घ्यावी लागते. मी मोठी आहे, मला घ्यावी लागली, कारण देणं हे सोपं आहे पण घेणं हे अवघड आहे, कारण माझा माझा स्वभाव नाही कुणाचं घेणं, तर मला ते वाईट वाटायला होतं. परंतु आत्ताचे कदाचित आता जी परिस्थिती निर्माण झाली आहे राजकीय सामाजिक, त्याच्यामध्ये हेच योग्य आहे. प्रीतमताई जरी उभे असते तरी मी एवढेच कष्ट केले असते, आणि मी उभ्यावर थोडी कमी करेन, पण प्रीतमताईंसाठी हेच केलं मी मागच्या दोन्ही टर्ममध्ये. आणि कुठलं प्लॅनिंग करायचं, ताईंचे व्हिडिओ करायचे, सगळं केलं. आता ते माझ्यासाठी करावं लागतंय, मला एवढाच फरक आहे.
परंतु आता ती परिस्थिती आहे. तुम्ही मला शुभेच्छा दिल्या की खासदार नाही तर आणखी जास्तीत जास्त मला संधी मिळावी. मी ईश्वराला एवढीच प्रार्थना करते की या जिल्ह्याच्या सेवेची संधी परत मला या दोन हजार चोवीसमध्ये मिळावी. आपण सर्वजण माझं काम दोन हजार नऊमध्ये मुंडे साहेबांचं केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी परत आता महायुतीत आमच्याबरोबर आलेले आहेत. बाळूकाकांचे आमचे चांगले स्नेहाचे संबंध आहेच आहेत. आता ध आदरणीय धोंडे साहेब पण इथे आहेत. आता तुमचे तीन जिल्ह्याचे आमदार पण इथे आहेत. तीन लोक आमदार असल्यावर बरोबर आहे, मला इकडं कमी वेळ द्यावा लागेल. आणि बघू आता उमेदवार कुठल्या तालुक्यातून येतो त्या तालुक्यात जाऊन बसावं लागेल. तर बघू काय होतं. कोणताही उमेदवार मी लहान मानत नाही. प्रत्येकजण लोकशाहीत जो लढतो तो मोठा असतो, त्याला मानणारा एक वर्ग तयार होत असतो. त्यामुळे मी अहंकारात किंवा अभिमानामध्ये ही निवडणूक लढणार नाही. मी तेवढीच प्रया प्रयत्नांनी आणि तेवढ्याच नम्रतेने लढणार आहे जेवढी पहिली निवडणूक मी लढले होते. त्यामुळे मी परत एकदा तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करणार आहे की तुम्ही माझ्या विषयी सकारात्मक बोला. गावागावात जाऊन जाती धर्माच्या भिंती पाडून ही निवडणूक आपल्याला लढण्याचा एक वेळ आलेली आहे राजकारणामध्ये. पण मी मगाच सांगितलं की दृष्टी असणारा, विजन असणारा नेता आपल्या जिल्ह्यासाठी आवश्यक आहे. मी पाच वर्ष खूप काम केलेलं आहे. आत्ता जेवढे लोक माईक लावून लावून यूट्यूबवर व्हिडिओ तयार करायलेत ना, त्यांना कुणी म्हणतच नाही पंकजाताई नको, पंकजाताई वाईट आहे. सगळे समाजाचे लोक, कोणालाही विचारा, ते म्हणतात पंकजाताई खूप चांगल्या आहेत, आमची त्यांच्यावर रिॲक्शन नाही आहे, थोडं रिॲक्शन आमच्या पक्षावर आहे. शंकर देशमुख <laughs> हसायले तर थोडे आहे. पण माझं एवढंच म्हणणं आहे की शेवटी माझा पाच वर्षाचा प्रवास, माझा संघर्ष, माझ्यावर तुमच्या मते झालेला अन्याय, हे सगळं बघता तुम्ही पक्ष हा विषय थोडा वेळ बाजूला ठेवा आणि एक लेख समजून आपल्या जिल्ह्याची लेख दिल्लीत जाईल, दिल्ली गाजवेल. नुसती मी काही अशी कुठेही जाऊन नुसती बसत नाही, मी गाजवतेच गाजवतेच, तर मी गाजवेनच, मी गाजवेनच. आणि मग मी ताई तर माझं लेकरू आहे ना, तिला माझ्या आईने सांगितलं जसं एखादं वाघीण किंवा मांजर म्हणा, वाघीण म्हणलं स्वतःला तर लोक म्हणतील स्वतःला वाघीण म्हणा, मांजर म्हणा, ती पिल्लाला कशी उचलून हलगत घेऊन जाते. आता माझं वजन जास्त आहे, त्या मला उचलू शकत नाही, मला त्यांना उचलणं सोपं आहे. असंही वजन जास्त आहे आणि सगळंच वजन जास्त आहे राजकीय पण. तर ताई माझ्या मला कुठे स्थापना करू शकत नाहीत आणि मी त्यांना कुठे ना कुठे नक्कीच त्यांचा त्यांच्यासाठी काहीतरी एखादी चांगली जागा बघून त्यांना कुठेतरी निर्णायक ठिकाणी नेईल. पाच वर्ष मीही घरी बसले होते, पण घरी नव्हते बसले, काम करतच होते, परंतु पदावर नव्हते अशा कुठल्या. तर आता ती ईश्वराने संधी दिली आहे, काहीतरी मोठं मनात आहे, तो इतिहास परत एकदा लोकांना बघायचा असेल मुंडे साहेबांच्या रूपाने जो आपण पाहिला, तर ते मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे.
लहान लहान मुलं आहेत, थोडा आक्रोश आहे, कुठेतरी डोक्यामध्ये लोकांच्या राग आणि राख दोन्ही घातली गेलेली असेल, चुकून झाली आहे. मुद्दाहून कोणी पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे किंवा आजबे काका किंवा धोंडे साहेबांच्या विरोधात काही नाही आहे. ही मनस्थिती लोकांची अशी झाली आहे, त्यांचा दोष नाही आहे. सत्ताधारी म्हणून आम्ही त्यांना नीट सांभाळायला पाहिजे होतं, मार्गदर्शन करायला पाहिजे होतं. तर आरक्षणासाठी लढणाऱ्या या लोकांना जरूर सांगा की कधीही पंकजाताईंनी कोणत्या समाजाला किंवा कोणत्या समाजासाठी लढणाऱ्या, आरक्षणासाठी लढणाऱ्या माणसाला कधीही वाईट अभद्र शब्द वापरले नाही. मी कधीही वाईट शब्दांनी कोणाच्यावर टीका केली नाही, कोणत्याही समाजाला शिव्या देण्यासाठी असणाऱ्या कोणत्याही मंचावर गेले नाही. मी सर्व मिळून एकत्र राहावं अशा भूमिकेने राजकारणात काम केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना मी नम्र विनंती करते की तुम्ही हे जाऊन गावोगावी सांगा, लोकांची मानसिकता सकारात्मक ठेवा. या जिल्ह्याला जसं पाच वर्ष सुखाने नांदा नांदता आलं त्याच्याहून डबल नांदता येईल असं काहीतरी घडेल पुढच्या वर्षभरात, असं मला एक आंतरिक असं वाटतंय. तर तुम्ही आशीर्वाद दिला तर ते माझ्यासाठी सहज शक्य होईल. मला उमेदवार म्हणून तुम्ही सर्वजण प्रचंड मताने विजयी करा. तुमच्या गावागावामध्ये जाऊन सगळ्या लोकांची नकारात्मकता घालवून सकारात्मकतेने विचार करा. तुम्हाला आठवत असेल बाळू काका, मुंडे साहेब असताना आपण गेलो होतो भगवानगडावर, तेव्हा मुंडे साहेब संभाजीराजेंना घेऊन भगवानगडावर मुंडे साहेबांनी कार्यक्रम घेतला होता आणि मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही, कदाचित मराठा समाजाचं आरक्षण माझ्याकडून होणार असेल, हे मुंडे साहेबांचे वाक्य आहेत. मुंडे साहेब असं म्हणाले, मराठा समाजाचं आरक्षण माझ्याकडून होणार आहे, त्यामुळे मी सत्तेत आल्यावर ते करून देईन. हे साहेबांचे वाक्य आठवा, हे साहेब भगवानगडावरून म्हणाले होते. आणि तेव्हा मला वाटतं कदाचित तेच होण्यासाठी मला परत तिकडे जाण्याची आवश्यकता आहे, कारण शेवटी इतके वर्ष जे झालं नाही ते माझ्या हातून काहीतरी त्याच्यात थोडासा खारीचा वाटा, तुळशीचं पान असतं ना, तसं एक तुळशीचं पान माझ्या हातून व्हावं आणि हा विषय मिटावा कायमचा. बस झाला. लोक गावागावात ज्या पद्धतीने मानसिकता हे नको, असे करणारे लोकही नको, असे नको. मी तुम्हाला विनंती करते ही सकारात्मकतेने निवडणूक घ्या आणि आपल्या लेकीला संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.